गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात मनोज जरांगे पाटील आणि बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्यातल्या वादाची जोरदार चर्चा होते. 6 सप्टेंबरला जरांगे पाटलांनी बीड जिल्ह्यातल्या तेलगाव इथं घेतलेल्या घोंगडी बैठकीत फडणवीस आणि बार्शीचे आमदार राजेंद्र राऊतांवर टीका केली. फडणवीस हे राजेंद्र राऊतांच्या माध्यमातून मराठा समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. राऊतांनी पोपटपंची करू नये असा इशारा जरांगेंनी दिला. राजेंद्र राऊतांनी मनोज जरांगे पाटलांवर पलटवार केला. खंडोजी खोपडेंच्या भूमिकेत याल तर याद राखा, मला राजा राऊत म्हणतात, अशा शब्दात राजेंद्र राऊतांनी जरांगे पाटलांना थेट शिंगावर घेतलंय. या वादानंतरच आता बार्शीत राजेंद्र राऊत यांना पाडण्याची चर्चा सुरू झाली आहे. याला कारण ठरतंय मागच्या महिन्यात शरद पवारांनी बार्शीत जाऊन ठाकरे गटाच्या दिलीप सोपलांची घेतलेली भेट. 11 ऑगस्टला sharad pawar barshi दौऱ्यावर गेले होते. तिथे त्यांनी शेतकरी मेळाव्याला हजेरी लावली. यानंतर त्यांनी दिलीप सोपलांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये यावेळी काही काळ चर्चाही झाली. आता सुरू असलेला जरांगे विरुद्ध राऊत वाद आणि महिन्याभरापूर्वी शरद पवारांनी घेतलेली दिलीप सोपलांची भेट या दोन घटनांमुळे शरद पवार आणि मनोज जरांगे पाटील राजेंद्र राऊतांना पाडतील अशी नवीन चर्चा सुरू झाली आहे. यावरून आता बार्शीतलं राजकारण तापताना दिसतंय. पण खरंच जरांगे आणि पवार राजेंद्र राऊतांना पाडतील का? इथली नेमकी राजकीय समीकरणं काय असतील? जरांगेंना शिंगावर घेणं राऊतांना महागात पडणार का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. जरांगे पाटील आणि शरद पवार राऊतांना पाडणार का हे जाणून घेण्याआधी आपल्याला बार्शीचा राजकीय इतिहास समजून घेणं आवश्यक आहे. बार्शीचा राजकीय इतिहास पाहिला तर इथे केवळ दोनच प्लेयर आपल्याला दिसतात. एक म्हणजे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत आणि दुसरे दिलीप सोपल. 1985 पासून barshi vidhan sabha मतदारसंघात कायमच दिलीप सोपल यांचं पारडं जड राहिलंय. मागच्या 8 निवडणुकांचा विचार केला तर 6 वेळा दिलीप सोपल निवडून आलेत, तर 2 वेळा राजेंद्र राऊत यांनी विजय मिळवलाय. यात 5 वेळा दिलीप सोपल विरुद्ध राजेंद्र राऊत असा थेट सामना बघायला मिळालाय. या दोन्ही उमेदवारांबद्दल बोलायचं झालं तर ते कधीही एका पक्षासोबत टिकून राहिलेले नाहीत. मतदारसंघातली राजकीय गणितं बघून त्यांनी बऱ्याच वेळा इकडून तिकडं उड्या मारल्याचं दिसतंय. Samajwadi Congress, Indian National Congress, Rashtrawadi Congress आणि शिवसेना असा दिलीप सोपल यांचा राजकीय प्रवास राहिलाय. 1995 आणि 2009ची निवडणूक त्यांनी अपक्ष म्हणून लढवली होती. दोन्ही वेळी त्यांचा विजय झालाय. त्यामुळे कोणत्याही पक्षाकडून निवडणूक लढवली तरी कायमच सोपलांनी बार्शीत आपली वैयक्तिक ताकद दाखवून दिली आहे. हेच आता राजेंद्र राऊतांबद्दल बोलायचं झालं तर ते मागच्या 25 वर्षांपासून दिलीप सोपल यांच्याशी संघर्ष करतायत. त्यांचाही पक्षांतराचा मोठा इतिहास आहे. शिवसेना, काँग्रेस, पुन्हा शिवसेना, अपक्ष आणि आता भाजप असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. 2019 मध्ये त्यांनी अपक्ष निवडणूक लढवत शिवसेनेच्या दिलीप सोपल यांचा पराभव केला होता. पण निवडून आल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. यंदा त्यांना भाजपकडून बार्शीतून तिकीट कन्फर्म समजलं जातंय. तर सध्या ठाकरेंच्या शिवसेनेत असलेले दिलीप सोपल पुढच्या काही दिवसात तुतारी हाती घेण्याची शक्यता आहे. असं झालं तर बार्शीतला सामना पुन्हा एकदा दिलीप सोपल विरुद्ध राजेंद्र राऊत असाच राहण्याची शक्यता आहे. पण यावेळी दोन फॅक्टर महत्वाचे ठरणार आहेत, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि शरद पवार. हे दोन्ही फॅक्टर सध्या राजेंद्र राऊत यांच्या विरोधात जाताना दिसत आहेत.
त्यामुळे जरांगे आणि पवार राजेंद्र राऊतांना पाडणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. बार्शी विधानसभेत राजेंद्र राऊत पडू शकतात असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे जरांगेंनी राऊतांविरोधात घेतलेली आक्रमक भूमिका. राजेंद्र राऊतांनी बार्शीत पत्रकार परिषद घेत मनोज जरांगे यांच्यावर टीका करताना त्यांचा उल्लेख खंडोजी खोपडे असा केला. त्यानंतर जरांगे पाटील आक्रमक झाले. राऊतांच्या टीकेनंतर बार्शीतून मराठा समाजाच्या तरुणांनी थेट अंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतल्याच्या बातम्या आहेत. जवळपास 200 गाड्या बार्शीतून अंतरवालीत दाखल झाल्या होत्या असं सांगितलं जातंय. आमदार राजेंद्र राऊत जिथे दिसतील तिथे त्यांना बडवू अशी भूमिका मराठा आंदोलकांनी घेतली आहे. यामुळे आगामी निवडणुकीत मराठा समाज राऊतांच्या विरोधात जाण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवाय जरांगे पाटील सध्या विविध मतदारसंघात घोंगडी बैठका घेत आहेत. राऊतांच्या टीकेनंतर ते बार्शीत देखील घोंगडी बैठक घेण्याची शक्यता आहे. असं झालं तर बार्शीतलं राजकारण आणखी तापण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाची एकगठ्ठा मतं भाजपच्या विरोधात गेली होती. आता राऊत देखील कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोकसभेप्रमाणे जरांगे यांनी पाडापाडीचं धोरण स्वीकारलं तर राऊतांना दुहेरी फटका बसू शकतो असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. पण जरांगे पाटलांनी राऊतांविरोधात मराठा उमेदवार दिला तर मतांचं विभाजन होऊन राऊतांना फायदा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राजेंद्र राऊत हे स्वतः मराठा समाजातून येतात. मराठा समाजाचा आक्रमक चेहरा म्हणून मतदारसंघात त्यांची ओळख आहे. जरांगे यांच्या मराठा आंदोलनाच्या वेळी त्यांनी भेटीगाठी घेतल्यामुळं त्यांना मराठा समाजाचा चांगला पाठिंबा आहे. पण आता त्यांनी थेट जरांगे यांच्यावरच टीका करत मराठा समाजाचा रोष ओढवून घेतलाय. त्यामुळं मराठा समाजात विभाजन होण्याची शक्यता आहे. पण ते भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत असल्यानं भाजपला पाठिंबा असलेली ओबीसी मतं त्यांना मिळू शकतात असा अंदाजही वर्तवला जातोय. त्यामुळं बार्शीत तिहेरी लढत झाली तरच राऊत प्लसमध्ये जातील असं बोललं जातंय. पण जरांगे पाटील बार्शीत मराठा समाजाचा उमेदवार उभा करण्याऐवजी राऊतांना पाडण्याची भूमिका घेऊ शकतात असं बोललं जातं. याचं कारण म्हणजे जरांगे यांचं ताजं वक्तव्य. राजेंद्र राऊत यांच्यावर टीका करताना जरांगे पाटलांनी दिलीप सोपल यांचं कौतुक केलं. राजेंद्र राऊतांमध्ये फितुरीचे संस्कार आहेत. त्यांच्यापेक्षा बार्शीचे माजी आमदार दिलीप सोपल बरे आहेत. ते मराठ्यांच्या विचारांचे ओबीसी नेते आहेत असं जरांगे पाटील म्हणाले. त्यामुळं ते तिसरा उमेदवार देण्याऐवजी सोपल यांनाच मदत करतील असं बोललं जातं. बार्शीत राऊतांना पाडलं जाईल असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे सोपल प्लस पवार असं कॉम्बिनेशन. sharad pawar आणि दिलीप सोपल यांचे जुने संबंध आहेत. 1999 आणि 2014 मध्ये सोपल यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक जिंकली होती. बार्शीत दिलीप सोपल यांची ताकद आहेच, पण इथं शरद पवारांचा देखील वैयक्तिक करिश्मा आहे. शिवाय तिथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचं केडरही मजबूत आहे. त्यामुळे सोपल आणि पवार एकत्र आले तर तिथे राऊतांना सहजपणे हरवलं जाऊ शकतं असंही बोललं जातं.
कारण 2019च्या विधानसभा निवडणुकीत अवघ्या 3076 मतांनी दिलीप सोपल यांचा पराभव झाला होता. त्यावेळी शरद पवारांनी शिवसेनेच्या तिकिटावर लढणाऱ्या सोपल यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलं होतं. पण राष्ट्रवादीत फूट पडल्यापासून पवार जुन्या जाणत्या नेत्यांना एकत्र आणतायत. याचाच एक भाग म्हणून त्यांनी मागच्या महिन्यात सोपल यांची घरी जाऊन भेट घेतल्याचं सांगितलं जातं. सध्या सोपल ठाकरेंच्या शिवसेनेत असले तरी ते पक्षात फारसे ऍक्टिव्ह नाहीत. ते शिवसेनेच्या कार्यक्रमांना देखील हजर राहत नाहीत. त्यामुळं ते निवडणुकीच्या तोंडावर तुतारी हाती घेण्याची शक्यता आहे, अशीही शक्यता वर्तवली जाते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बार्शी विधानसभेतून ठाकरे गटाच्या ओमराजे निंबाळकरांना 54,212 मतांचं लीड मिळालं होतं. यात दिलीप सोपल यांचा मोठा वाटा असल्याचं मानलं जातं. यावरूनच सोपल यांच्या मतदारसंघातल्या ताकदीचा अंदाज लावता येतो. त्यामुळं जर सोपल यांनी तुतारी हातात घेतली तर शरद पवारांचा करिश्मा प्लस सोपल यांची वैयक्तिक ताकद एकत्रित होईल आणि राजेंद्र राऊतांचा पराभव करणं सोपं जाईल असं स्थानिक पत्रकार सांगतात. बार्शीत राऊतांना पाडलं जाईल असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलांची सपोर्ट सिस्टम. मागील निवडणुकीत दिलीप सोपल यांच्यासाठी विजयसिंह मोहिते पाटील यांनी फिल्डिंग लावली होती. सोपल आणि मोहिते पाटील कुटुंबाचे चांगले संबंध आहेत. सध्या मोहिते पाटील कुटुंब पवारांच्या राष्ट्रवादीत आलंय. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील खासदार झालेत. त्यामुळे सोलापूरच्या राजकारणात पुन्हा एकदा मोहिते पाटील कुटुंब ऍक्टिव्ह झाल्याचं दिसून येतं. मोहिते पाटील हे सहकार क्षेत्रातलं मोठं नाव असल्यानं बार्शीत देखील त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. शरद पवारांची तुतारी प्लस मोहिते पाटील यांची सपोर्ट सिस्टम असं दुहेरी समीकरण जुळून आलं तर दिलीप सोपल बार्शीत राजेंद्र राऊतांना मात देऊ शकतात असं सांगितलं जातं. एकूणच राजेंद्र राऊतांचं जरांगेंना शिंगावर घेणं आणि पवारांनी सोपल यांच्यासाठी फिल्डिंग लावणं या दोन्ही गोष्टी लक्षात घेतल्या तर जरांगे पाटील आणि शरद पवार राजेंद्र राऊतांना पाडू शकतील असं बोललं जात आहे. बार्शीतल्या तापलेल्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? शरद पवार आणि जरांगे पाटील खरंच राजेंद्र राऊतांना पाडू शकतील का? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.